नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला गायींना ऊस घालायचे का नाही याविषयी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत न प न पळवता बघा. आणि आमच्या चॅनलवरचे असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर व्हिडिओ बघण्यासाठी ऑल नोटिफिकेशन चालू करा. चला तर मेन मुद्द्यावरती येऊया. तर मित्रांनो, आता पाऊस जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात लागला आणि त्यामुळं वैरणी सगळ्या झोडपून टाकल्या पावसानं. वैरणीची वाढ झालेली नाही, गवतं वाढ नाही. त्यामुळं आता दू दूध उत्पादकांनी काय केले, ऊस कुठे ऊस कुट्टी जनावरांनी घालायला चालू केली आहे. तर मित्रांनो, जर ऊस कुट्टी करून तुम्ही जनावर गायींना घालत असाल तर वीस ते पंचवीस टक्के ऊस घाला, त्याच्यावरती घालू नकोसा, तर गायींनी त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो आहे. आणि गाभण जनावरांनी तर अजिबात घालू नकोसा ऊस कुट्टी, त्यामुळं गाई गाप सांडू शकते, त्यांचा पिंड टाकून देऊ शकते, ॲबॉर्शन होऊ शकते. म्हणून गाभण जनावरांनी अजिबात ऊस घालू नकोसा. आता मला आमच्या फार्ममध्ये व्हिडिओमध्ये दिसत असेल, आम्ही गाभ गाईसनी आता सायलेज घातलेला आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकालच. आणि ऊसामुळे मित्रांनो आम्लता वाढते आणि उष्णता पण वाढते. तर मित्रांनो, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये आमच्या गोट्यामध्ये ऊस कुट्टी घातलेली दिसत असेल, तर हे आम्ही लावून लावलेले त्यातला ऊस उरलेला त्याची कुट्टी करून आम्ही घातली आहे. तर ऊस आम्ही घालत नाही, कवचित कवा जरी घातला तरी ऊस आम्ही फार वापरत नाही आमच्या फार्मवरती. तर मित्रांनो, ऊसापेक्षा तुम्ही सायलेजवर जोर द्या. तर आम्ही आमच्या फार्मवरती सत्तावीस जनावरांना बारा ते तेरा टन सायलेज स्टोरेज करून ठेवतो. त्याचा व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवरती यूट्यूब चॅनलवर टाकलेलाच आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकताय. तर कशी वाटली माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.